प्रत्येक बायकोला नवऱ्याकडून या 5 अपेक्षा असतात. मित्रांनो, प्रत्येक पत्नीच्या नवऱ्याकडून काही अपेक्षा असतात. पत्नी भावनात्मक संतुष्ट असेल तर संसार खूप आनंदी आणि समाधानी असतो. आयुष्यभर कुटुंबासाठी झटणाऱ्या पत्नीच्या काही माफक अपेक्षा असतात. त्या तुम्ही पूर्ण केल्यास पत्नी तिचा जीव ओवाळून टाकते. पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये असे घडताना तुरळकच दिसते, तरीही काही पती आपल्या पत्नीच्या या 5 अपेक्षा पूर्ण करणारेच असतात. प्रत्येक पत्नीला स्वतःच्या पतीकडून या 5 गोष्टींची अपेक्षा असते. त्या 5 गोष्टी कोणत्या ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. दुसऱ्याच्या बागेत लाडाने वाढलेले पुष्प नवऱ्याच्या घरची बाग आणि संसारवेल फुलवते, ती म्हणजे पत्नी असते. माहेरच्या लाडात उगवलेली सरिता स्वतःच्या कक्षा रुंदावत नवऱ्याच्या सर्व गुन्हा दोषासकट स्वतःच्या पोटात घालून संथ वाहणारी नदी म्हणजे पत्नी. कुटुंबातील प्रत्येकाचे टोमणे सहन करूनही सर्व कर्तव्य नियमितपणे पार पाडून कुटुंबासाठी झटते ती म्हणजे पत्नी. कितीही मोठ्या संकटात असाल तर खंबीरपणे पाठीशी उभी राहते, साथ देते, ती म्हणजे पत्नी असते. संकटाच्या वेळी तुमची सर्व नाती तुम्हाला सोडून जातील, सर्वांनी साथ सोडली तरी पत्नी कायम तुमच्या सोबत असते. बघा, स्वतःचं अस्तित्व विसरून साखर जशी पाण्यात विरघळते, अगदी तशीच संसारात विरघळून गोडवा निर्माण करणारी म्हणजे पत्नीच असते. पत्नीच्या नवऱ्याकडून या 5 अपेक्षा असतात, त्या कोणत्या ते आपण पाहूया. नंबर 1, सन्मानपूर्वक वागणूक तिला हवी असते. पदरी पडलेला प्रियकर जसा आहे तसा स्वीकारून त्याच्या कुशीतच स्वतःचे अस्तित्व शोधणाऱ्या प्रेमळ प्रेयसीची म्हणजेच पत्नीची इच्छा असते की सन्मानाची वागणूक मिळावी. प्रत्येक स्त्रीचे अस्तित्व असते हे भान ठेवूनच तिलाही योग्य तो सन्मान मिळालाच पाहिजे. प्रत्येक गोष्टीत पुरुषी अहंकार न आणता स्वतःवरूनच तिच्या अस्तित्वाचा आणि मनाचा विचार करावा. एका सांसारिक पत्नीची नातेवाईक असो किंवा घरचे असो यांच्याकडून प्रत्येक अपेक्षा ही अपूर्णच राहिलेली असते. परंतु पतीच्या 4 गोड शब्दाने सर्व कटू गिळून घेऊन संसारासाठी सज्ज होत असते. नंबर 2, दोषासोबतच गुणांकडे सुद्धा लक्ष द्यावे. जी व्यक्ती मनापासून काम करते, निर्णय घेते तीच चुकत असते. बरे का, वर्षानुवर्ष गॅरेजला लावलेल्या गाडीचा कधी अपघात झालेला पाहिलाय का तुम्ही? पत्नीमध्ये संसार करताना अनेक दोष आपल्यासमोर येतात.
त्यामुळे ती खूपच चुकीची ठरू शकते. परंतु तिची एकच अपेक्षा असते की तिच्या चांगल्या कामाचे कौतुक करावे. चार कौतुकाचे शब्द तिच्याही मनाला आनंद देतात. ज्या नवऱ्यामध्ये हा गुण आढळतो त्याची पत्नी नेहमी आनंदी राहते. नंबर 3, भांडणामध्ये दोघांनीही एक पाऊल मागे घ्यावे. ज्या घरातील नवरा बायको स्वतःच्या चुका मान्य करून कबूल करतात त्या नवरा बायकोचे प्रेम कधीही संपत नाही किंवा कमी होत नाही. मुळातच ना नाते टिकवणे ही प्रक्रिया दोन्ही बाजूंनी व्हायला हवी. पुरुषांना प्राधान्य असल्यामुळे चूक जरी पुरुषाची असली तरी स्त्रीचीच आहे असे दर्शवले जाते. नेहमी माघार बायकोनेच नाही तर नवऱ्यानेही घ्यावी, नाते आणखी मजबूत होईल. नंबर 4, चौथी अपेक्षा म्हणजे मुले आणि समाज यांच्या पुढे अपमान करू नये. बघा, प्रत्येक घरात जगातील प्रत्येक नवरा बायकोचे कमी जास्त किरकोळ भांडणेही होतच असतात. आणि हे पण तितकेच खरे आहे की हे भांडण श्रीखंडासारखे आंबटगोड असते. एका स्त्रीला अपमानाची भीती वाटत नाही, परंतु मुलांसमोर आणि समाजापुढे केलेला अपमान तिला गर्भगळीत करतो, तिचा आत्मविश्वास कमी करतो. म्हणून एकच विनंती आहे, बाहेरच्या लोकांसमोर किंवा मुलांसमोर बायकोचा अपमान कधीच करू नका. नंबर 5, दुःख आणि आजारपण. असे म्हणतात, पत्नीचे खरे रूप नवऱ्याच्या आर्थिक संकटात दिसत असते, तर नवऱ्याचा खरा स्वभाव पत्नीच्या आजारपणात दिसतो. पत्नी आजारी पडते तेव्हा सर्व घराचे चक्र थांबते. पत्नीच्या आजारपणात किंवा दुःखात बायकोला सर्वात जास्त कोणाचा आधार हवा असतो तर तो नवऱ्याचा हवा असतो. संसारासाठी सतत झटणाऱ्या पत्नीला अशा वेळेला नवऱ्याने हात हातात देऊन सांभाळले तर ती जन्मभरासाठी समाधानी होऊन जाते. तिच्या असण्याला, अस्तित्वाला खऱ्या अर्थाने अर्थ मिळतो. मित्रांनो, एक स्त्री शारीरिक त्रासापेक्षा मानसिक त्रासाने खूप थकते. अनेक वेळेला नवरा बायकोमध्ये इतरांमुळेच गैरसमज होत असतात. अशावेळी एकमेकांना समजून घेऊन योग्य ती चर्चा करणे, संयमाने धीराने गैरसमज दूर करणे योग्य असते. पत्नी अशी व्यक्ती आहे जिच्या असण्याने आयुष्यात वसंत बहरतो आणि नसल्यामुळे फाल्गुनामधील उदासीनता जाणवते. नवऱ्याकडून अतिशय माफक अपेक्षा ठेवणारी, प्रत्येकासाठी झिजणारी आणि काहीही झाले तरी संसाराला जपणारी म्हणजे पत्नी असते. स्वतःच्या जीवातून एक नवा जीव निर्माण करणारी विश्वनिर्मिती म्हणजे पत्नी असते.
माहेरच्या उंबरठ्याबाहेर पडल्यावर वेदना पिऊन सासरचे गोडवे गाणारी थोर स्त्री म्हणजेच पत्नी असते. माहेरी गेल्यावर उरात सासरी परतीची धास्ती आणि ओढ असणारी सुद्धा पत्नीच असते. बघा मित्रांनो, आयुष्यभर संपून आनंदाच्या प्रवासाला निघतानाही सासरकडून कुठल्याही अपेक्षा न ठेवता माहेरची साडी नेसून मार्गक्रमण करणारा देहसुद्धा पत्नीचाच असतो. बायकोबद्दल, स्त्रीबद्दल हे विचार तुम्हाला आवडले तर कमेंटमध्ये फक्त हो म्हणून म्हणा. साधे सोपे जगावे, दिलखुलास असावे, न लाजता रडावे, राग आला तर चिडावे, पण झाले गेले तिथल्या तिथेच सोडावे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.